हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला Olivia glow gold bleach याविषयी माहिती देणार आहे. ही जी ब्लीच आहे ती खूप सुंदर आहे. जर तुम्हाला ब्रायडल ग्लो हवा असेल तर नक्की तुम्ही ही ब्लीच करू शकता. या ब्लीचची प्राइस ट्वेंटी रुपीज आहे. एक नवीन ब्लीच आहे Olivia gold bleach. तर या ब्लीचमध्ये यामध्ये क्रीम, ऑलिव्हिया क्रीम बूस्टर आणि गोल्ड ब्लीच असे तीन प्रकारचे हे क्रीम येतात. आपल्याला ह्या ह्या ज्या तीन क्रीम आहेत त्या एकत्र करून त्या व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ह्या चेहऱ्यावर लावायचा आहे. ब्रायडल सारखा ग्लो हवा असेल तर नक्की तुम्ही ही ऑलिव्हिया ब्लीच करू शकता. तिची किंमत फक्त वीस रुपये आहे आणि फक्त तुम्ही वन टाइम यूजच करू शकतात. हे फक्त स्किनच होते याच्याने, फक्त चेहराच आपल्याला ब्लीच होतो. पण ब्लीच केल्यामुळे ज्यांना पिंपल्स, एकने, नेहमी ऑइल येतो, अशा वेळेस ऑइल चेहऱ्यावरील जर तुम्ही ब्लीच केलं तर चेहऱ्यावरील ऑइल कमी होतं, जे डार्क सर्कल असतात ते लाईट होतात आणि जे आपले हेअर असतात ब्लॅक चेहऱ्यावर ते गोल्ड होतात आणि चेहरा आपला ग्लो करतो. तर ब्लीच आपल्याला महिन्यातून एकदा करायची आहे. ही ब्लीच नक्की तुम्हाला चेहऱ्यावर ग्लो देतो आणि चमकवतो. तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास आहे चेहऱ्याविषयी की चेहरा चांगला दिसत नाही तर आपला जो आत्मविश्वास डगमगतो, तशा वेळेस जर तुम्ही ब्लीच फेशियल केलं तर नक्की चेहरा हा ग्लो करतो, छान दिसतो आणि आपला आत्मविश्वास सुद्धा वाढतो. यामध्ये ब्लीच बूस्टर आहे आणि यामध्ये नो अमोनिया असं लिहिलं आहे. यामध्ये ब्लीच बूस्टर सुवर्ण भस्म आहे जो आपल्या चेहऱ्यावर चमक यायला, शाईन यायला मदत करतो. या जो तीन पाऊच आहेत या आपण आता कट करून घेणार आहोत. एकत्र आपल्याला ह्या बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जी क्रीम आहे ऑलिव्हिया गोल्ड क्रीम ती टाकून घेणार आहोत. यामध्ये गोल्ड ब्लीच आहे, गोल्ड ब्लीचही आपण यामध्ये टाकून घेऊया. ब्लीच बूस्टर हे असं थोडंसं पातळ आहे, तेही आपण यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. ब्रशच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामध्ये जे असे पार्टिकल्स आहेत ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. छान मिक्स करून घेऊया. चेहरा आपल्याला फेस वॉशने वॉश करून घ्यायचा आहे. मी अगोदरच चेहरा वॉश केलेला आहे. डोळ्याच्या खाली आयब्रो आपल्याला डोळ्याच्या खाली लावायचा आहे आणि आयब्रो पासून लांब लावायचा आहे. पूर्ण चेहऱ्याला आपल्याला व्यवस्थित असं ब्लीच लावून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ब्लीच ठेवायची आहे. तुम्ही कानालाही लावू शकता. थोडं वीस रुपयाच्या पाऊचमध्ये तुम्ही पूर्ण फेस आणि तुमची जी नेक आहे ती करू शकता. चेहऱ्यावर चमक येते. मी अगोदर ही ब्लीच यूज केली आहे तेव्हाच मी हा परत व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नेहमी सुंदर दिसायचं असेल चेहऱ्यावर चमक हवी असेल, चेहरा गोल्ड सारखा चमकायला हवा, तर नक्की तुम्ही महिन्यातून, दीड महिन्यातून, दोन महिन्यातून चेहऱ्याला ब्लीच केली पाहिजे. आता आपण पंधरा ते वीस मिनिटं थांबणार आहोत. पंधरा मिनिटं झालेले आहे. आता आपण ब्लीच ही क्लीन करून घेणार आहोत. चेहरा क्लीन करूया. काही जणांना इचिंग होते, तर नक्की तुम्ही ही Olivia bleach यूज करू शकता. याने इचिंग होत नाही. खूप सुंदर अशी ब्लीच आहे आणि चेहरा पण छान ग्लो करतो. तर नक्की तुम्ही ही ब्लीच करू शकता.